मित्रांनो, केरसुणी चे हे नियम पाळा, लक्ष्मी कधीही घर सोडून जाणार नाही. कारण केरसुनी झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. आपल्या घरातून बाधा, अडचणी, अलक्ष्मी कचऱ्याच्या रूपात ती बाहेर काढत असते. मित्रांनो, जेव्हाही आपण नवीन केरसुनी आणू तेव्हा तिची हळद कुंकू लावून पूजा करा आणि मगच ती वापरायला घ्या. केरसुनीला कधीही तुमचा पाय लागणार नाही याची तुम्ही काळजी घ्यावी. केरसुनी सहज दिसेल अशी ठेवू नका, ती लपवून कुठेतरी ठेवावी. मित्रांनो, केरसुनी उभी ठेवू नका, ती आडवी ठेवावी. भिंतीला उभी करून, कपाटाला उभी करून अजिबात ठेवू नका. मित्रांनो, संध्याकाळी दिवे लागल्यावर झाडू मारायची नाही, कारण त्यावेळेस लक्ष्मी घराच्या आत येते आणि आपण झाडू मारू तेव्हा लक्ष्मी घरातून बाहेर निघते. म्हणून संध्याकाळी दिवे लागल्यावर झाडू मारायची नाही. मित्रांनो, झाडू मारताना कचरा मुख्य दारातूनच बाहेर काढावा. मागचं दार असेल तर असं उलटं झाडू नये की मुख्य दारापासून मागे, नाही, मागून पुढे यावे आपण नेहमी. श्री स्वामी समर्थ.